एवढा सगळा बाजार घेऊन आलोय तरी पण तू दोन दिवसाला परत बाजार बाजार करशील.
हम्म. काय होतं माहिती आहे का, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ.
हां.
सकाळी नाही पण संध्याकाळी, दुपारी जी भाजी करतो ना, दुपारी आणि संध्याकाळ, त्यामुळे लवकर लवकर भाजी संपते.
हं.
मी काय मुद्दाम करते का संपायच्या, त्यामुळे मी भाजी भाजी करते ना. हम्म? किती काय काय
नाही आवडलं तुला एवढं सगळं घेऊन आलं तर?
हा चांगलं तर आहे. शेपू, पालक, कोथिंबीर, कारली, अजून टोमॅटो, वांगी, लसूण
कारलं सुक्कं करा, सुक्कं भारी लागतं खायला, म्हणजे असं कसं फ्राय झालं पाहिजे, फ्राय.
आणि अजून मटकी आहे, मिरची आहे. आणि आता जर मेथी केली तर दुपारी शेपू करायला लागेल आणि संध्याकाळी पालक, नाही तर खराब होऊन जातील लगेच. झाल्या भाजी संपली.
फ्लावर आलं ना आणायचं? फ्लावर
फ्लावर तुम्ही नव्हता, तुम्ही फ्लावरची पावभाजी केली होती.
नेक्स्ट टाइम आणेल.
हम्म?
चांगलं एकटी एकटी बनवून खाते ग, नवरा असल्या बनवत नाही.
हम्म. हे काय म्हणतं जेवायला आणि फ्लावर पण खराब होत होता. मग बोललं की पहिलं फ्लावरच बघते कशी भाजी होती. खाल्ली ना तुम्ही आल्यावरती पण संध्याकाळी. मी ट्राय केली पहिल्यांदाच, नाही एवढी खास झाली पण. हम्म?
मला पोळ्या नीट खायला भेटल्या नाही, काहीच भेटलं नाही.
तुम्हाला कोणी सांगितलं होतं जायला मित्रांकडे?
माझं काम होतं ना, मला गाडी आणायची होती, बाईक आणायची होती, बँकेचं काम होतं, दोन तीन कामं होती, दोन तीन.
मित्रांकडे मित्रांकडे जायचं होतं ते सांगा ना तुम्ही.
मग होळी होती ना, ते पण काम होतं, पण महत्त्वाची कामं ती पण झाली, हे पण झालं.
हम्म? पहिल्या मित्रांचं काम झालं, नंतर मग बाकीची कामं झाली. हा
झाली ना पण कामं
झाली, पण इथं जे काय काय मी बनवलं होतं ते तुम्हाला खायलाच नाही भेटलं.
जाऊ दे,
हम्म?
नशिबात नव्हतं तर जाऊ दे, काय करायचं.
सगळ्यात भारी वाटतं ते काय माहिती आहे का मला, की तुम्ही बाजार आणून देताना ते भरायला ठिकठिकाणी एका एका बाजूला ठेवायचं सगळं, चांगलं वाटतं मला. हम्म?
मेथी करते ना आता?
मेथी करणार आहे.
मला ना सध्या आहे ना पालेभाज्याच खाऊ वाटतात, दुसरं काय खाऊ वाटत नाही मला, म्हणून मी ते सगळं घेऊन सगळ्या तेच घेऊन येतो भाज्या.
काय हा, मित्रांकडे गेलं तर चिकन मटन खाऊन आला असाल, मग आता मुडकं चिकन.
नाही ते ठीक आहे, आता तिकडे गेलो तर रुटीन थोडा चेंज होतो.
हम्म.
तिथं कांदा आहे खाली एक
कुठं?
पायापाशी.
हम्म. बाजारात चांगला करायला लागला तुम्ही. हम्म?
खराब काय करू नका. आता मागच्या वेळेस वांगी खराब केली होती, आणून ठेवतो पण तू बनवत नाही आणि तशीच सडून जातात आणि मग तसेच टाकून देते भाज्या. मागच्या वेळेस मागच्या वेळेस वांगे टाकून दिलेत.
नाही टाकून देत मी भाज्या. वांगी चांगलीच नव्हती आणली, बघितली ना भाजी किती किती घाण झाली होती.
हे तरी आहेत का चांगली?
तुम्ही लय मोठी मोठी वांगी आहेत नाजूक बघून.
ते मी भरीसाठी आणतो माहिती आहे का, भरीत म्हणजे असं भाजलं वांगं भारी लागतं खायला, मोठं मोठं.
काय मोठं मोठं सगळं हे आणता तुम्ही मोठीच्या मोठी, मला आवडत नाही त्या सगळ्या बिया असतात त्या.
अरे मी कधी बाजार केलाच नाही तर मला कुठनं माहीत पडेल काय घ्यायचं कसं घ्यायचं.
पण आता तर किती चार पाच आठवडे जाताय की तुम्ही बाजाराला, म्हणलं तुम्हाला कळलं पाहिजे ना काय काय घ्यायचं कसं घ्यायचं.
हां, बायकांचे कामं असतात ते बायकांना जमतात व्यवस्थित.
कोण विचारा, बसायला विकायला माणसं बसत नाहीत का?
विकणं वेगळं झालं, भाजीपाला घेणं वेगळं झालं.
लसूण चांगलं.
आता जे विकतात त्यांचं रोजचं काम आहे विकायचं, घ्यायचं, बनवाय, पिकवायचं आणि मग विकायचं.
मग
मग आपण काय पिकवतोय का? आपल्याला कसं माहीत पडेल का कुठलं चांगलं आणि कुठलं खराब?
असं नसतं काय, तुम्ही सांगताय मला. हो चला भाजीवाली मागे चला. लय मोठी मदत करते आरू, काय सांगायचं तुम्हाला. हम्म
अरो इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. अरो अजून बोलत नाही.
हम्म तुझी काळजी लय मोठी कधी बोलायची. मिरच्या आणता खरं तुम्ही, पण सगळ्या सुकून जातात एका आठवड्यातच. हम्म
जाऊ दे.
काय काय मिरच्या बन बनवावं लागेल.
मिरचा बनवा, मिरचा.
हम्म आठवड्याचा बाजार आपल्याला किती लागतो बघ.
ठेचा. पाचशे रुपयाला लागतो. अरे हप्त्याला पाचशे रुपयाला लागतो.
हम्म
हप्त्याला पाचशे रुपयाला लागतो.
बघा ना, तरी असं म्हणजे शिल्लकच राहत नाही आठवड्यात, काय ना काय बनवून संपूनच जातं.
लसूण सुका आहे का वल्ला आहे?
सुकाय.
नशीब मला ते नाही एवढं अंदाज नाही दिसत एवढं. माणसं ना सगळे उजड्यात येतात आणि घेऊन जातात. मला उजड्यात जाऊ वाटत नाही.
का?
वेगळं वाटतं जरा लेडीजचं काम.
असं नाही काय, सगळी जातात, तुम्हीच फक्त डोकी भारी भारी करते.
यू पी बिहारचे लोक एवढे आल्यात ना, सगळ्या बाजारामध्ये तीच लोक जास्त आहेत.
हम्म. मुंबईसारखं झालंय आता इकडं पण.
हां.
काहीच नाही आता मला वाटत इथं राहायला, असं म्हणजे वेगळं वगैरे काय वाटतच नाही की आपण गावाला आलोय राहतोय, सगळं ते सारखंच झालंय, सगळं मुंबईसारखंच, काय वाटतच नाही आता.
बरं.
फक्त कामोठ्याची आठवण कशी होती माहितीये का? तो एक तांब्या, त्याच्यावरून फक्त कामोठ्याची आठवण होती, नाही तर बाकी कुठलंच नाही. असं वाटत पण नाही की मी गावात वगैरे येऊन राहते.
नाही आता मी गेलो होतो ना, मला नाही असं वाटलं की बाबा मी इथं राहिलो पाहिजे असं काय वाटलं नाही. मी पोचत होतो ना बसमध्ये, आता जवळ आलं आपल्याला. हर टाईम मी येत होतो तिकडे गावा गावावरनं येत होतो मुंबईला, तर वाटायचं आलं बाबा आपलं घर आलं, जवळ आलं आलं.
हम्म. हम्म.
पण आता ह्या फर्स्ट टाईम असं वाटलं की आपण घरी आलो आहे, पण असं वाटत नव्हतं की घरी आलो आहे म्हणून.
हम्म. हा ना.
हां.
तिथं आता सवय मोडत गेली ना.
तर कशामुळे वाटत होतं? बायकोमुळे, पोरीमुळे वाटत होतं का?
हम्म. आम्ही तिथं नाही म्हणून तुम्हाला तसं वाटत.
ह्या टायमिंगला पण मिरच्या खराब झाल्या सगळ्या.
हम्म.
मग ह्या सुकवत का नाही का मिरच्या हर टाईम?
हम्म.
वाळ वाळके वा वाळलेल्या मिरच्या ह्याच असतात ना, अशाच असतात?
काय माहित बाबा.
हां, अशाच असतात.
त्या मोठ्या असतात, हे जरा बारीकच होते जास्त.
मग वाळवायच्या, मग ते ह्याला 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 कामाला येतील ना काय ना.
मसाल्याला मसाला पण करायचा नाही पण.
हां.
हम्म.
डायरेक्ट अशा मिरच्या, लाल मिरच्या मिक्सरमध्ये बारीक केल्या होत ना मसाला? नाही होत ना, ते पूर्ण टाकावं लागतं त्याच्यामध्ये.
नाही, त्यात धना धने, जिरं, मोहरी, मोहरी नाही पण ते हळकुंड, लसूण, कांदा सगळं फ्राय वगैरे करून घ्यायचा.
ही जाळी लय मोठी आहे माहिती आहे, त्यातून सगळ्या मिरच्या बाहेर पडतात.
हम्म.
दुसरं घ्यायला पाहिजे.
ते मसाल्याला किती भारी वाटतं ना असं भ भरून भरून ठेवलं.
तुम्हालाच भारी वाटतं, आम्हाला नाही काय वाटत.
आणि असं असलं ना की स्वयंपाक करू वाटतो माहितीये का, आळस येत नाही असं सामान वगैरे घरातले भरल्यावर.
कांदा कमी झाला पण.
नाही येत पडलं. आता करू का भाजी?
हम्म, करा.
भाजी करते. मग ते जाऊ दे, आज आपल्याला मी मेथीची भाजी बनवते.
मग काय रेसिपी दाखवते.
रेसिपी नाही, आ रेसिपीसाठी पण कमेंट केली होती की आम्हाला मेथीची भाजी
मेथीची भाजी लय भारी लागते खायला.
कशी बनवायला सांगा. एकदम साधी सोपीच असते पण एकदम टेस्टी लागते.
सांग मग पटकन.
कशी बनवायचं माहिती आहे का? पहिले तेल टाकायचं कढईमध्ये आणि तेल चांगलं तापू द्यायचं.
हम्म.
त्यामध्ये मग मिरच्या टाकायच्या. मिरच्या जास्त असल्या तर थोड्याशा जास्त फ्राय करायच्या आणि थोड्याशाच घ्यायच्या. पण
मग जास्त फ्राय करायला थोड्याशा घ्यायच्या, बाकीच्या काय करायच्या?
नाही <laughs> जास्त फ्राय घेतली केलं का नाही की मग तिखट जास्त लागत नाही, समजलं का? नाही तर दोनच मिरच्या घेतल्यात आपल्या दोघांसाठी.
म्हणजे फ्राय करून काढून टाकायच्या.
नाही फ्राय करायच्या तशा ठेवायच्या त्यात, नंतर कांदा टाकायचा, समजलं?
हम्म.
मग तो फ्राय झाला की त्यामध्ये भाजी टाकायची आणि भाजी झाली की थोडंसं मीठ टाकायचं. मीठ पण मी दाखवते किती टाकते.
भाजी शिजवायची ना पहिली.
तसं नाही, मी सांगते ते बरोबर आहे, तुम्ही फक्त कॅप्चर करा कसं बनवायचं ते. सगळं पिठाने हात खराब झाला म्हणजे गेलं की.
कॅप्चर नाही, व्हिडिओ चालू आहे.
हां तेच तेच. तिच्याकडे बघा, तिच्याकडे पण लक्ष द्या.
हे आमचा छोटा कुक.
छोट्या कुकला पिठात हात घालायची सवय झाली, कुकर गरम असेल.
डब्यावर सारखी चढायची सवय झाली.
इथं खाली बघा, तर पहिले त्याला मिरची टाकायची, असा आवाज आला पाहिजे, टक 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 टक. डोकं कसं तड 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 तड.
हम्म.
त्यानंतर कांदा टाकायचा, छान फ्राय करून घ्यायचं. बाबू नको. छान फ्राय झालं ना मग त्यामध्ये भाजी टाकायची. मला पहिलं माहित नव्हतं किती मीठ टाकायचं, काय टाकायचं, कशी भाजी बनवायची. आता ही तरी भाजी मी शिकली आहे, पण जेव्हा शापूची भाजी होती ना, शापूची, तर शापूची भाजी कशी करायची तेच माहित नव्हतं.
हम्म. हम्म.
मग मी विचारलं कशी भाजी करायची, मग त्या बोलल्या पहिले निवडायची, मग कापायची आणि मग काहीतरी नंतर चिरून
थांब जरा, हे काय मला व्हिडिओ काढू देत नाही, काय नाही, सारखे खाली पण खेळत नाही.
थोडंसं हिला हे द्या ना, तिथंच ठेवलं थोडंसं.
राहू द्यायचं.
ती वरतीच येणार हो, तिला वरती ते पीठ आहे ना, त्या पिठात हात घालायचा मग पहिले. मग असं आता कुठं तरी मला मनाने सगळ्या भाजी येतात करायला. तुला पडशील खाली.
तेच भीती वाटते, डबा एकदम कोपरा उभे राहते, जाईल खाली.
हम्म. थोडंसं जा, तो तिथं मम्माचा मोबाईल आहे, तो आणून दे, मम्मीला फोन करायचा आहे.
नको, राहू दे, बघू दे त्याला, बघू दे.
आज उशीर झाला आहे. तुम्ही बाजाराला लय उशिरा जायला लागला म्हणून सगळं उशीर होतो. तिथून तुम्ही येता, मग तिथून निवडायची भाजी आणि मग तिथून करायची.
मग सकाळी सकाळी जाऊ का बाजूला चार वाजता?
सकाळी नाही, ऍटलीस्ट सात वाजता तरी गेलं पाहिजे ना.
मला आहे ना बाजारामध्ये जाऊ वाटत नाही, का ते लेडीज लोकांचं काम असतं, त्यामुळे मी अंधारात जातो, कोण बघू नये असं.
काय यार, सगळी जातात.
ये आता बोलले असं.
पहिल्यापासून सवय नाही का मला बाजार बिजार करायची?
सगळे जातात माहितीये का?
कोण जातात?
मॅरिड झाल्यावरती.
म्हातारे माणसं जातात, तरणे तरणं कोण नाही जात.
नाही नाही, मॅरिड झाल्यावर माणसं बदलतात, समजले का? मग तुम्ही पण बदललं पाहिजे ना थोडंसं तरी.
हे
यंग आहे पण मॅरिड पण आहे ना, एक बच्चे को बाप.
असू दे.
कोण बोलणारच नाही की एक मुलीचा बाप आहे म्हणून पप्पा. चला, आपली भाजी झाली, कांदा झालेला आहे फ्राय. बघा, भाजी नाही झाली.
भाजी झाली. त्यांचं काय चाललंय मॅडमचं?
उचलून कप ठेवते, उचलते ते आणि हे टाकते,
इथलं सगळे कप काढते आणि तिकडे ठेवते.
बेसिनमध्ये टाकते.
कुकर गरम आहे, लावला हाती हात लावला, मागं सरली.
हो, भाजी भाजी. हम्म. आता ना कांदा फ्राय झाला, मग त्यामध्ये गॅस बारीक करायचा आणि मेथीची भाजी टाकायची.
गॅस बारीक नाही केलं तर काय होणार आहे?
कधी टाकेपर्यंत कांदा खराब होतो.
असं आहे का? म्हणजे मोठी प्रोसेस आहे, मेन प्रोसेस आहे. म्हणजे मेन प्रोसेस आहे ते गॅस बारीक करायची.
<laughs> भाजी टाकायची, साधीच असते एकदम, पण टेस्टी लागते. आणि भाजी टाकली त्यावर मीठ टाकायचं, मीठ पीठ टाकायचं माहिती का?
हम्म.
बोलू मीठ आहे ना, असं टाकायचं
हम्म.
एवढं. काय होतं माहितीये का, भाजी दिसते जास्त आणि मग आपण त्या अंदाजाने मीठ टाकतो, मग त्या अंदाजाने मीठ टाकले की ते बनतं खारट.
हम्म.
त्यापेक्षा कमीच मीठ टाकायचं, म्हणजे शिजून भाजी पण बारीक होती आणि मीठ पण मग थोडंसं कमीच लागतं, समजे. चला, कोणा कोणाला कमी रेसिपी पाहिजे होती त्याचं त्यांच्यासाठी. आणि मिक्स करायची, थोडंसं पाणी टाकायचं आणि शिजू द्यायची.
तर अशी भाजी तुम्ही ट्राय करा, भाजी खूप भारी लागते खायला.
हम्म, ह्याला त्याला आवडते. आणि ना ह्याची पण आता थोडंसं मी पाणी टाक, आता पाणी टाकते.
काय काय लोक लसूण पण टाकतात माहिती ना,
हा, लसूण पण टाकतात, मुगाची डाळ पण टाकतात.
पण ते जसं प्रत्येकाला आवडतं तसं आपण बनवतो, तर आम्हाला अशीच आवडते.
हा, म्हणजे ह्यांना ह्यांना अशी भाजी आवडते. आता हे पाणी टाकलं ना मी, आता हे पाणी,
ह्यांना म्हणजे काय तू खात नाही का?
मला पण अशीच भाजी आवडते.
हां, मग ते कोण सांगणार ह्यांना?
हा, म्हणजे
सगळे ह्यांना ह्यांना करते.
तुम्हाला जसं आवडतं ना तसं मी चेंजेस भरपूर केले, समजलं ना.
नाही, तू लसूणवाली खायची पहिली.
पहिली नाही, पहिली मम्मी वेगळी भाजी बनवायची. म्हणजे कशी माहिती आहे का, कांदा कांदा टाकायचा आणि त्यामध्ये हिरवी मिरची, शेंगदाणे आणि मीठ बारीक करायची, शेंगदाणे टाकायची, ओली ओली भाजी कशी करायची ती छान लागायची ती पण.
हम्म, हम्म.
आता ह्यात पाणी टाकलंय ना मी, आता हां पाणी टाकलं.
पाणी टाकलं
आता ही गॅस थोडासा मीडियम ठेवून शिजू द्यायची भाजी.
मग शिजल्यावर
आणि शिजू दिली ना, सगळं पाणी वगैरे आटलं, त्यावरती थोडीशी तेलाची धार सोडायची, म्हणजे भाजी काय भारी लागते.
बस झालं ना?
झालं, आता चपाती करायची.
करा मग चपाती. तर मेन काम तर झालेलं आहे.
चपाती. हा, भाजीची रेसिपी जी बघायची होती त्यांना, त्यांच्यासाठी नंतर पण दाखवते मी वरतून तेल वगैरे टाकताना ते पण, त्यासाठी एवढंच.
छोटा कुक, छोटा कुक.
बघा कसं झालं, तिचे हात बीत सगळे खराब झाले.
पीठ घेतलं, कप घेतलं, पीठ चाटते.
हम्म. हम्म. हम्म.
पडेल का नाही?
लक्ष आहे माझं.
तुमच्यामुळे आता मोठ्या मोठ्या चपात्या कराव्या लागतात माहिती आहे का? किती छान
मला मोठ्या चपात्या चांगल्या, ते छोट्या छोट्या एवढ्या एवढ्याशा खाऊ पण वाटत नाही, पोट भरत नाही.
एवढी छान होते, किती छान पातळ पातळ चपात्या करत होती, तरी पण तुम्हाला आवडत नव्हतं.
पण मला सवयच नाही ना पातळ चपात्या खायची. मला जाड चपात्या लागतात आणि मोठ्या लागतात.
काय मोठ्या लागतात?
त्याने जरा खाल्ल्यासारखं वाटतं, पोट भरल्यासारखं वाटतं.
म्हणलं मी आता छान छान चपात्या मला यायला लागल्या, पण तुम्ही सगळा गोळ गेला अशा मोठ्या मोठ्या चपात्या करायला लावता जाता. हम्म?
लहानपणापासून सवय ग मोठ्या चपात्या खायची.
हम्म.
एकाला सवय असते पातळ बारीक चपात्या खायची, एकाला मोठ्या चपात्या खायची सवय.
मला जरा भाजीसोबत भाकरी आवडतच नाही.
आणि तू पण लहानपणापासून मोठ्याच चपात्या खाते.
मोठ्या खाते पण मला पातळ चपात्या आवडतात. माझ्या मैत्रिणी आणायची.
आवडतात नाही, बनवता येतात चांगल्या, म्हणून मला वाटतं तसंच बनवलं.
नाही नाही असं नाही, <laughs> असं नाही आहे काय माहिती आहे का?
मला सगळं माहिती आहे.
माझी मैत्रीण होती ना, तिच्या डब्यात अशा पातळ पातळ चपात्या आणायची आणि एकदम पांढऱ्या पांढऱ्या असायच्या, किती छान लागायच्या माहिती आहे का? तशाच मी ट्राय करते आता.
पांढऱ्या चपात्या आहेत ना, हे आपण बाहेरचं गहू घेतलं ना की पांढऱ्या होतात, आणि घरचं गहू असलं की जरा काळपट होतात.
हम्म. हम्म. असं हम्म.
शेतातलं गहू असलं ना आपलं.
असं का होतं काय माहिती. बाजरीचं ठीक आहे, बाजरी जर लई काळी असेल तर त्या तांदूळ टाकून दळून आणलं तरी होती व्यवस्थित, पण हे गव्हाचं काळ्याच होतात जरा, विकतचं असलं कसं भारी होतं. आरू माझी कधी सगळं खायची काय माहिती, सारखी खिचडी सारखी खिचडी, त्याशिवाय तिचं जेवण नाही. हम्म?
हम्म.
मग
पिलो अ पिलो,
मला तर इतका ताप जाईल ना मागचा, तिचं सगळं खायला लागलं तर. पप्पा सोबत मग पप्पाला देते.
हात अडकला, हात अडकला.
किती दिवसातून आज संध्याकाळी चपात्या आहे माहिती आहे का? तुम्ही नव्हतं तुम्हाला अजिबात करमत नव्हतं माहिती आहे का?
कसं काय
मी मी तीन दिवस तीन दिवस म्हणजे तुम्ही गेल्यापासून मी एकटी रा- राहिली, पण तुम्ही अजिबात एकटे राहू शकत नाही माहिती आहे का? तुम्हाला तुम्ही मी गेला तर लगेच भांडण करता माहिती आहे का? असंच करते तसंच करते, किती दिवस आणि मी कशी राहिली, आम्हाला बोललो की इथनं जाताना तुला किती फोन करीन, मेसेज करीन, असं करीन तसं करीन.
बोलाय नसल्या माणसासोबत
हा गेला की तिकडचं तिकडचं झालं. हम्म?
काम होते ना जरा.
काम होती का मैत्रिणीसोबत मस्त होळी सेलिब्रेट करत. ए
चोवीस तास काय होळी होळी थोडी खेळतो माणूस, दुसरे पण कामं असतात.
हम्म.
फोन थोडा गरमच झाला, चार्जिंग नव्हतं.
हम्म? बरं ठीक आहे, चालेल. अशी गरम भाजी तयार आहे, भाजते यार झाली ना गरम म्हणजे गरमच आहे ना.
झाली का भाजी? गरम आहे ना?
सो अशी भाजी झाली आपली मेथीची, तुमची फेवरेट आहे. म्हणजे तुम्हाला वाटतं ना दोघांना एक भा- एक भाजीची भेंडी लय होते तशी नाही होत.
बरं झालं, बरं तरी पण छोटीच होती भाजी.
हां आता हे कडू नसल्यामुळे झालं, तुम्ही कडू नका असं तुमचं जेवण चपाती भाजी काय पाहिजे मला?
एवढी नको वाढू, कमी कर ना. हॅलो, सारखं मोबाईल नाही बघायचं बाळा. बाळाचं हे काढावंच लागणार इकडे मधनं.
भात येते, भात
भात नाही दिला?
भात नंतर देते ना, खा तसं.
बरं ठीक आहे. तर इथं माझं जेवण ह्या साईडला ठेवायचं नसं.
ठीक आहे. मसुरीची डाळ, मेथीची भाजी, चपाती. ओके, मला घेते वाढून. मला असं झाले मी कधी खाईन.
भूक लागली असेल ना? गरम गरम चपात्या असल्या भारी वाटतं खायला.
मला भाजी चपाती आवडते. खाऊ
बुर्जी बुर्जी करायची होती ना आज? बुर्जी करायची होती पण काय काल दुपारी पण बुर्जी खाल्ली, डबल डबल बुर्जी खाऊ वाटत नाही, त्यामुळं मेथी आणली.
अंडी, अंडी आणलीच नाही
चांगली कडू आहे, कडू आहे.
थोडी.
ते भाजी कशी घेतात ते मला माहीत नाही, ते कवळे काय असतं त्याच्यामध्ये प्रकार, त्यामुळे ते कडू लागते, घेण्यावर असतं आपल्या.
गोल गोल पानाची बघून घ्यायची, नाही गोड लागत त्याची.